कमळाचा फुलाचा दिवा.
हम्म, छान आहे ना?
हम्म.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तर पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. चला तर आता आपल्या व्हिडिओची सुरुवात झाली आहे आणि आज आहे गुरुवार आणि मेन म्हणजे आज दीप अमावस्या आहे. म्हणजे ह्या अमावस्येला आषाढ अमावस्या पण म्हणतात आणि दीप अमावस्या पण म्हणतात. तर ह्या दिवशी दीपपूजन केलं जातं आणि त्याचबरोबर आज गुरुपुष्यामृत योग पण आहे. म्हणजे आज ज्याला कोण ज्यांना कोणाला सोनं खरेदी करायचं असेल ते नक्कीच सोनं खरेदी करू शकता. आणि आजचा दिवस खूप खास आहे. आज काय काय करायचं आहे तर ते नक्कीच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. चेहरा थोडासा सुजलेला आहे आणि खरं तर ना सर्दीने खूप ऑलमोस्ट माझं नाक डोकं वगैरे खूप जाम झालं होतं, त्यामुळे रात्रभर डोकं दुखत होतं आणि आवाज पण थोडासा वेगळा येतोय, पण समजून घ्या थोडंसं. आणि आज जरा लवकरच उठली मी, कारण छान वाटतं सकाळी सकाळी थोडं लवकर उठलं तर. म्हटलं चला आज लवकर लवकर आपली कामे आटपू आणि सगळ्यांसोबत दीप अमावस्येचा आणि दीपपूजनाचा व्हिडिओ पण शेअर करू. तर चला चला आता सकाळची वेळ आहे आणि असं तर सकाळी सकाळीच आपल्याला खूप सारे कामं असतात. तर भांडी वगैरे ऑलरेडी आम्ही संध्याकाळीच घासतो, त्यामुळे सकाळी असं किचनमध्ये जास्त काही काम नसतं. आणि म्हणतात की रात्री जर भांडी घासून किचन स्वच्छ केला ना तर लक्ष्मी पण आपल्यावर प्रसन्न असते. आणि किचन स्वच्छ असेल ना तर मग किटाणू किंवा मग झुरळ वगैरे पाली वगैरे पण होत नाही. त्यामुळे आम्ही रात्रीचे भांडे रात्रीच घासतो. फक्त हे जे भांडे लावायचं काम असतं ते मी सकाळी करते. आणि जाळ्या किचनवर ठेवलेल्या आहे वाकायला लागू नये म्हणून, तर तेच करून झालं होतं माझं. तर म्हटलं चला आता सकाळची वेळ सगळ्यांना चहा पाणी करूया. तर त्यासाठी सगळ्यात आधी तर दूध तापवलं. तर तुम्ही बघताय आता इथे मी दुधाचे ना तीन तीन पातेलं ठेवते. खरं तर आता आम्ही तिघंच आहोत घरात, ऋतुताई अमोल भाऊ नाही आहे, त्यामुळे दूध इतकं पिलं नाही जात. कारण ऋतुताईंचं पण सकाळचं रुटीन होतं सकाळी दूध पिण्याचं, पण आता दूध उरतं थोडंसं आमचं. मी इकडे काम करेपर्यंत तिकडे आईंनी झाडझूड केलेली होती घरातली. म्हटलं चला आता दूध तापेपर्यंत आपण थोडं फरच्या पण पुसून घेऊ. आज गुरुवार होता त्यामुळे पाण्यामध्ये हळदीचं मीठ आणि गोमूत्र टाकलं आणि त्यासोबतच अमावस्या पण होती. पण आई बोलल्या की गुरुवारचं मीठ टाकू नये पाण्यामध्ये, अपमान होतो मिठाचा, म्हणून आज मीठ टाकलं नाही. तसं तर कायम आपण हळद मीठ टाकूनच पुसतो, पण आज नाही टाकलं. आज फक्त हळद आणि गोमूत्रानेच फरशी पुसून घेतली स्वच्छ आणि झाडझूड त्यांनी केली होती, त्यामुळे मग इतकं काही वाटलं नाही. दोघींनी मिळून आम्ही कामं आवरलीत. त्यानंतर म्हटलं चला आता हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करण्यासाठी वाटीमध्ये हळद घेतली, थोडं पाणी आणि गोमूत्र टाकलं त्यात आणि दाराला मस्त हळदीचं लेपन लावून घेतलं. आणि आपण दर अमावस्येला म्हणा किंवा गुरुवारी शुक्रवारी आपण असं हळदीचं लेपन दाराला लावलेलं चांगलं असतं, प्रसन्न वाटतं आणि लक्ष्मी पण प्रसन्न होते आपल्यावर. त्यामुळे असं हळदीचं लेपन लावून त्यावर मस्त मी रांगोळी पण काढली. आज बघा आज छान डिझाईन सुचली मला, त्यामुळे छान वाटते. आमचा उंबरठा पण छान वाटतोय. आणि तसं तर मी दरवेळेस पावलं छोटीशी काढत असते, पण आज मी म्हटलं चला आज काहीतरी नवीन डिझाईनने पावलं काढू, त्यामुळे काहीतरी करते मी आता. आणि इथे ना कलर मी दोन तीन वापरले छान वाटावं म्हणून आणि गोल गोल पावलं काढतीये, तर ते तुम्हाला दिसेलच झाल्यावर कसं बनणार आहे ते. आपण सोशल मीडिया म्हणा किंवा इंस्टाग्राम, व्हॉट्सअप वगैरे म्हणा, यूट्यूब म्हणा, त्यावर आपल्याला नवीन नवीन डिझाईन भे दिसतच असतात. मी पण काल असं स्क्रोल करता करता छान एक उंबरठ्याची डिझाईन बघितली आणि माझ्या पण डोक्यामध्ये युनिक आयडिया आली, त्यामुळे मी अशी डि मस्त रांगोळी काढली आणि इथे मी पावलांचं फूल वगैरे ठेवून पूजनही करून घेते. हळदी कुंकवाने उंबरठ्याचंही पूजन करून दर्शन घेतलं आणि छान वाटत होतं. मला स्वतःला आज प्रसन्न वाटत होतं खूप. त्यानंतर चहा पाणी केला. आई आंघोळीला गेल्या होत्या, तोपर्यंत इकडे मिस्टरांना पण चहा दिला.
या सर्वांनी चहा प्यायला. सर्वांना गुड मॉर्निंग.
इकडे मिस्टरांचं चहा पाणी चालू होतं, तिकडे सासूबाईंची आंघोळ झाली आणि त्यानंतर त्यांनाही चहा ठेवला. त्यानंतर त्या आणि असं तर आपण स्वतःसाठी बनवतो तेव्हा कंटाळा येतो, पण मग आज सासूबाईंनी माझ्यासाठी चहा बनवला आहे. तुम्ही बघताय यामध्ये तुळस, दालचिनी, लवंग वगैरे बरंच काही टाकलेलं आहे आणि सर्दीसाठी खूप उत्तम आहे हा. तर बनवताना मी तुम्हाला दाखवला नाही, पण नेक्स्ट टाइम मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. आणि जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की आज दीप अमावस्या आहे, म्हणजे आजच्या दिवशी दिव्यांचं पूजन केलं जातं. आणि यामागे एक छोटीशी गोष्ट पण आहे की पूर्वीच्या काळी ह्या सीझनमध्ये अवकाळी पाऊस पडायचा, लाईट नसायची आणि आपली भारतीय संस्कृती आपल्याला हेच शिकवते की आपण रोजच्या जीवनामध्ये किंवा दैनंदिन वापरात आपण ज्या कोणत्या वस्तू आपण वापरतो त्याची आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. यालाच आपण सणवार साजरे करणं म्हणतो. तर त्यासाठी इथे मला दिव्यांची पूजा करायची होती आणि थोडेसे कणकेचे दिवेही बनवायचे होते, त्यामुळे मी पाण्यामध्ये गूळ वगैरे टाकून गुळाचं पाणी केलं आणि ते आपल्या पिठा गव्हाच्या पिठामध्ये टाकून थोडंसं मीठ टाकून मस्त पीठ मळून घेते आता. आणि पिठाला मी थोडं साजूक तुपाचा हातही लावला. आणि असं म्हणतात की जर तुम्हाला दिवे बनवायचे असेल तर पाच, सात किंवा अकरा दिवे बनवावे. तर मग मी इथे बरेच दिवे बनवायला घेतले. मी नऊ दिवे बनवते, पाच आपल्या पूजन पूजेसाठी, दोन आपल्या दारासाठी आणि एक महादेवांसाठी आणि एक दत्तासाठी. कारण आईंना पण महादेवाला जायचं असतं, तर त्यांनी मला दिवे बनवताना बघितल्यानंतर त्यां ते मला बोलल्या की महादेवांना जाताना मला पण एक दिवा बनव, तर मी त्यांच्यासाठीही दिवे बनवले. तर आज मी तुम्हाला दिवे कसे बनवायचे हे सांगणार आहे. तर मी दोन तीन प्रकारचे दिवे बनवले होते. तर इथे बघा मी दोन पाऱ्या लाटून घेतल्या आपल्या पुऱ्यांसारख्या आणि ह्या पाऱ्या मस्त गोल गोल लाटल्यानंतर त्या आपल्याला सुरीच्या साहाय्याने मधोमध उभी आणि एक आडवी अशी रेष टाकून दोन्हीही पाऱ्या कापायच्या आहे. म्हणजे प्रत्येक पारीचा त्रिकोण होतो आणि हे जे त्रिकोण आहे हे आपल्याला एकाखाली एक लावायचे आहे, म्हणजे थोड्याशा अंतरावर पण एकावर एकच लावायचे आहे. तर मी हे सगळे त्रिकोण एकाखाली एक लावून घेते, तुम्ही पण बघून घ्या कसे लावायचे ते. तर हे त्रिकोण लावल्यानंतर आहे ना आपल्याला वळून घ्यायचे आहेत आपल्याला हे त्रिकोण, म्हणजे असे गोल गोल करून घ्यायचे तुम्ही बघताय. आणि याचा जो कोपरा आहे हो तो पण हळूच असा गोल करून घ्यायचा. काही नाही, छोटंसं काम आहे आणि इतका वेळ लागत नाही. आणि त्यानंतर मधोमध हे कापून घ्यायचे. तर तुम्ही बघताय आपले छान असे कमळाच्या कमळासारखे दिवे झाले इथे. तुम्ही याच्या ज्या पेटल्स आहे म्हणजे पाकळ्या आहे त्या अशा मी जसं करते लांब अशा करू शकता आणि ते खूप छान दिसतात, म्हणजे एकदम कमळाच्या आकाराचे दिवे आपले बनले. आईंना आणि मिस्टरांनाही खूप आवडले.
कमळाचा फुलाचा दिवा.
हम्म, छान आहे ना,
हम्म.
छान बनलं ना.
हम्म.
तर चला इथे आपले दिवे बनवून रेडी आहे. तुम्हालाही कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मग हे सगळे दिवे मी एका प्लेटमध्ये ठेवले आणि पूजनसाठीची तयारी चालू केली. तर इथे मी साजूक तूप थोडंसं गरम करून घेते, कारण आपल्याला वात बनवायची होती ना, आपल्याला तुपाच्या वातीचा दिवा लावायचा होता आणि मी इथे वातीही करायला घेतल्या. त्यानंतर आपल्या ज्या समया होत्या, दिवे वगैरे होते ते स्वच्छ धुवून घेतले आणि सुकवायला ठेवले थोडेसे आणि वात तयार करायला घेतली. आणि वात तयार करताना आपल्याला ना दोन वाती एकत्र करून लावायच्या असतात, म्हणजे असं म्हणतात की सिंगल वात दिव्याला लावू नये, समई असो दिवा असो, तर आपल्याला दोन वाती एकत्र करून लावायच्या असतात. आणि घरामध्ये भरपूर कापूस होता, तर मी म्हटलं चला आता वाती करायला घेऊ. तर मी सगळ्या दिव्यांसाठी समईसाठी इथे वात करायला सुरुवात केली आणि हळूहळू करून सगळ्या वाती केल्या. त्यानंतर आपली बरीच तयारी झाली होती, तुम्ही इथे बघताय मी इथे सगळी तयारी करून घेतली आहे. चला तर आता पूजेला सुरुवात करू. इथे तुम्ही बघताय मी आंब्याचं पान घेतले, त्याआधी तांदूळ ठेवले, त्यावर आंब्याचं पान ठेवून पुन्हा तांदूळ ठेवले आणि गणपतीच्या नावाने सुपारीची स्थापना करून हळदी कुंकवाने पूजा करून घेतली. त्यानंतर आपल्याला जिथे जिथे समई आणि दिवा ठेवायचा आहे तिथे तिथे आपण असे तांदूळ ठेवायचे आधी आणि त्याची पूजा करून घ्यायची हळदी कुंकवाने आणि त्यानंतरच समई ठेवायची. तर मग मीही तसंच केलं, प्रत्येक ठिकाणी तांदूळ ठेवले, त्यानंतर हळदी आणि कुंकवाने त्या तांदळाची पूजा केली आणि त्यानंतर आपण समईची स्थापना करतो. तर मीही तसंच केलं इथे. आणि इथे तुम्हाला कॅमेरा इथे थोडासा टिल्ट झालाय, म्हणजे तिरपा झालाय, कारण मी एकटीच होते आणि आईंना इतकं जमत नाही हातामध्ये फोन वगैरे घेऊन शूट करायला, त्यामुळे मी जसं पॉसिबल होईल तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. चला तर आता इथे आपली दिव्यांची मांडणी झाली आहे, सगळ्या समया वगैरे सगळं लावून झालं आहे. तर आता इथे आपण तेल टाकू. तर तेल टाकताना इथे तुम्हाला तिळाचं किंवा राईचं तेल वापरायचं आहे. तर माझ्याकडे साधंच होतं, तर मी जे अवेलेबल होतं त्यानेच दिवे लावले आहेत. म्हणजे मनोभावे आपण जे काही करतो त्याचं आपल्याला फळ भेटतंच, फक्त शुद्ध मनाने करायचं. म्हटलं चला आपल्याकडे घात आणि घरामध्ये तिळाचं तेल नव्हतं त्यामुळे हेच तेल मी वापरलं आणि सगळे दिवे लावून घेतले आता. आणि जेव्हा मी दिवे लावले ना तेव्हा इतकं प्रसन्न वाटलं, खूप छान वाटत होतं. आणि एक सोबत कधीच आपण इतके दिवे एका ठिकाणी ठेवत नाही. मीही पहिल्यांदाच ही पूजा केली. आणि असंच मी सोशल मीडियावर बघितलं, काल थोडी माहिती घेतली दीप अमावस्या काय असते, कशी असते, कशी साजरी करता. म्हटलं चला आपण पण असंच करूया, घरामध्ये छान वाटेल, प्रसन्न वाटेल. त्यामुळे इथे बघा मी सगळे दिवे लावून घेतले, खूप छान वाटलं. आणि त्यानंतर जे मी कणकेचे दिवे बनवले होते त्यामध्ये आपल्याला तुपाची वात लावायची होती, तर मी प्रत्येक दिव्यामध्ये तुपाची वात ठेवली आणि थोडंसं तूपही टाकलं वरतून आणि त्यानंतर तेही दिवे लावून घेतले. आणि याचं शास्त्र असं असतं की आपण हे जे पाच दिवे लावतो ह्या पाच दिव्यांनी आपल्या दीपाची पूजा करायची असते, म्हणजे ओवाळून घ्यायचं असतं. तर त्याआधी मी सुपारीजवळ फूल ठेवलं आणि सुपारी म्हणजे आपले गणपती बाप्पाच, तर त्यांना अकरा दुर्वांची जुडी केली आणि तीही त्यांच्याजवळ ठेवली.
दुर्
आणि प्रत्येक समईला प्रत्येक दिव्याला मी फुलाने केले, म्हणजे प्रत्येक समईला फूल ठेवलं आणि पूजा करून घेतली.
पूजे.
आणि खूप छान वाटत होतं फूल वगैरे ठेवल्यानंतर, तर खूप सुंदर वाटत होतं. आणि बाजूलाच आईंची पण पूजा चालू होती सकाळी सकाळी, ते आपण आंघोळ झाल्यावर देवपूजा करत असतात. तर आम्ही दोघीही आज सोबतच होतो देवघरामध्ये. तर तुम्ही इथे बघताय किती सुंदर असं पूजन झालंय आपलं, सुंदर दिसतायत ना आपले दीप, खूप सुंदर वाटलं मला. आणि त्यानंतर मग हळदी कुंकवानेही मी सगळ्या दीपांची पूजा केली. तर कमेंटद्वारे नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि काय वाटलं तुम्हाला दिवे बघून, किती प्रसन्न वाटते तुम्हालाही वाटत असेल. त्यानंतर ह्या पाच कणकेच्या दिव्यांनी मी दीपांना सगळ्यांना ओवाळून घेतलं. आणि असं म्हणतात की ह्याच दिव्यांनी आपण घरातल्या लहान मुलाला पण ओवाळायचं, पण आमच्या घरात लहान बाळ नव्हतं आणि आपली रिद्धी पण शाळेत गेलेली होती, कारण सकाळची वेळ होती आणि त्यामुळे तीही घरात नव्हती, तर मला तिलाही ओवाळता नाही आलं. आणि इकडे आईंची देवपूजा होतच आली होती आणि ते पण देवारातल्या सगळ्या देवांना फुलं वाहत होती. तर म्हटलं चला त्यांचीही देवपूजा घेऊ थोडीशी. आईंची देवपूजा झाली आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा होता आणि अजून घरात काही केलेलं नव्हतं. म्हटलं चला, मी असं ऐकलं की दीपांना फुटाण्याचा नैवेद्य दाखवतात, तर घरात फुटाणे होते. म्हटलं आईंना आईंनाच मी बोलली की तुम्हीच फुटाणे दाखवा आता देवाला. त्यानंतर मी इकडे स्वस्तिक काढते देव दारावर, तर दारावर स्वस्तिक काढणं चांगलं असतं. म्हटलं चला आज दारावर स्वस्तिक काढू आणि पूजा करता करता मला सुचलं.
तर स्वस्तिक वगैरे काढलं आणि अमावस्येच्या दिवशी हळदीने स्वस्तिक काढलेलं चांगलं असतं. मग पूजाही करून घेतली स्वस्तिकची आणि त्यानंतर आईंनाही मी बोलली की तुम्हीही पूजा करून घ्या. तर मग त्या माझ्यानंतर त्यांनीही पूजा केली. त्यानंतर मी जे कमळाच्या आकाराचे कणकेचे दिवे बनवले होते त्यातले दोन दिवे मी दारात लावले आणि तुपाच्याच वाती लावल्या त्यामध्ये पण, तर खूप भारी वाटलं. चला तर आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी रांगोळी कशी वाटली, कणकेचे दिवे खूप ताईंनी विचारलं होतं की दिवा कसा बनवते ते दाखवता, आज फायनली मी तुम्हाला दाखवलं. आणि आपलं दीपपूजनही कसं झालं तेही नक्की सांगा. चला आता उद्या पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.